तू ही रे माझ्या मितवाच्या या विशेष एपिसोडची सुरुवात वाड्यातील डायनिंग टेबलवरच्या एका गरमागरम चर्चेने होते. अर्णव आज कोणाचंही न ऐकता आपला निर्णय सुनावण्यासाठी उभा राहतो. तो सगळ्यांसमोर ठामपणे बोलतो की आकाशने नम्रताला मदत करायची की नाही हे तुम्ही ठरवायचं नाही. मामी हे ऐकून अवाक होऊन बघत असते. अर्णव पुढे सांगतो की मी सांगितलंय त्याला मदत करायला. मामी रागाने विचारते, का? तेव्हा अर्णव बिझनेसचा टोन वापरत म्हणतो, कारण मामी, त्यांचा छोटा बिझनेस आहे आणि अशा एमर्जन्सीज येतात. आकाशने जे केलं त्यात काही चुकीचं नाही. अर्णवचं हे रूप पाहून ईश्वरीच्या मनात एक आशेचा किरण जागा होतो. ती प्रेमाने आणि कौतुकाने अर्णवकडे बघत राहते. इकडे मामी आणि मामा त्यांच्या खोलीत असतात. मामीचा पारा चढलेला असतो. ती चिडून इकडे तिकडे फेरफटका मारत असते. ती मामांना बोलते, दिवसेंदिवस या दोन बहिणींचं वाढतच चाललंय. माझ्या आकाशला घोळात घ्यायला बघतायत. मामा तिला समजावण्याचा खूप प्रयत्न करतात. ते म्हणतात, वल्लरी, त्याला काळजी नाही, दादागिरी म्हणतात. तू अशीच वागत राहिलीस तर आकाश तुझ्यापासून लांब जाईल. पण मामी ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. ती डोळे वटरून निक्षून सांगते, काहीही झालं तरी मी ईश्वरीच्या नादी आकाशला लागू देणार नाही. आकाशच्या आयुष्याचे निर्णय मी घेणार, कारण मी त्याची आई आहे. मामा हताश होऊन तिथून निघून जातात. दृश्य बदलते आणि आपण अर्णव आणि ईश्वरीला हॉलमध्ये बघतो. अर्णव सोफ्यावर बसून फाईल बघत असतो, पण ईश्वरीला राहवत नाही. ती त्याच्या जवळ जाते आणि हळूच विचारते, सर, आज तुम्ही जे केलं ते काय होतं? अर्णव नेहमीसारखा टाळायचा प्रयत्न करतो, काम करतोय मी. पण ईश्वरी आज हट्टाला पेटलेली असते. ती म्हणते, आज तुम्ही मामीच्या विरोधात जाऊन बोललात, म्हणजे तुम्हाला माझ्या घरच्यांची काळजी आहे? अर्णव आपल्या भावना लपवत तुसडेपणाने बोलतो, काळजी माय फुट, मी फक्त आपली फेक मॅरेजवाली इमेज जपतोय. ईश्वरीला हे ऐकून थोडं वाईट वाटतं, पण ती हार मानत नाही. ती अर्णवला आरसा दाखवत म्हणते, प्रेम आहे सर, पण ते तुम्हाला दिसत नाही आणि विश्वास तुम्ही ठेवायला तयार नाही आहात. अर्णव रागाने तिथून निघून जातो, पण ईश्वरीच्या चेहऱ्यावर एक जिद्दी स्माईल असते. ती स्वतःशीच म्हणते, मी अशी हार नाही मानणार. पुढच्या दृश्यात मामी आकाशला इमोशनल ब्लॅकमेल करताना दिसते. ती रडवेला चेहरा करून आकाशला म्हणते, तुझ्या भल्यासाठीच करते रे मी सगळं, आई आहे मी तुझी. भोळा आकाश आपल्या आईच्या या नाटकात फसतो आणि तिला सॉरी म्हणतो. मामी मनातल्या मनात कुटील हसते आणि विचार करते की आता ईश्वरीला बघून घेईन. आता वेळ येते मकर संक्रांतीच्या उत्साहाची. वाड्यातील सगळेजण गच्चीवर जमले आहेत. निळशार आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून गेला आहे. मामा लहान मुलासारखे उत्साहात आहेत. ते म्हणतात, यावर्षी आपण एकमेकांचे पतंग कापायचे. अर्णव आणि ईश्वरीची जोडी तयार होते. अर्णव पतंग उडवत असतो आणि ईश्वरीने फिरकी म्हणजे स्पूल सांभाळलेली असते. गुलाबी साडीत ईश्वरी खूप गोड दिसत असते. ती उत्साहाने ओरडते, ये सर, चान्स मारू नका हा. मामी बाजूला उभ्या राहून जळफळत असतात. ईश्वरी त्यांना मुद्दाम ऐकवत म्हणते, मामी, आज मी पतंग उडवणारच आहे आणि मोठ्या मोठ्यांचे पतंग कापणार सुद्धा आहे. अर्णव ईश्वरीच्या या आत्मविश्वासा बघून मनोमन खुश होतो, पण वरकरणी मात्र गंभीर राहतो. मामी अर्णवला टोमणा मारते, अर्णव, तू जरी माझ्या आकाशचा पतंग कापला असलास तरी तुमच्या संसाराची दोरी माझ्या हातात आहे. पण ईश्वरी आणि अर्णवच्या टीमवर्कसमोर कोणाचं काही चालत नाही. ईश्वरी मोठ्या उत्साहाने अर्णवला सूचना देत असते, सर, ढील द्या, ढील द्या. आकाशात पतंगांची लढाई सुरू होते. मामांचा पतंग कापला जातो आणि ईश्वरी आनंदाने ओरडते, कापला! या आनंदाच्या भरात ईश्वरी उड्या मारायला लागते आणि तिथेच एक रोमॅन्टिक गडबड होते. ईश्वरीचा पाय घसरतो आणि ती तोल जाऊन थेट अर्णवच्या अंगावर पडते. दोघेही खाली जमिनीवर पडतात. हे दृश्य बघण्यासारखं असतं. अर्णव खाली आणि त्याच्या छातीवर ईश्वरी. दोघांची नजर एकमेकांना मिळते. वारं सुटलेलं असतं, आजूबाजूला लोक बघत असतात, पण त्या दोघांना जणू जगाचा विसर पडलेला असतो. तो क्षण तिथेच थांबल्यासारखा वाटतो. मामी आणि बाकीचे सगळे हे बघून शॉक होतात. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की अर्णव आणि ईश्वरी हॉलमध्ये उभे आहेत. ईश्वरी प्रेमाने बोलते, आपल्या नात्याचं एक टोक तुमच्या हातात आणि दुसरा माझ्या हातात. पण अर्णवच्या डोक्यात काहीतरी वेगळंच सुरू आहे. तो कात्री घेतो आणि आपल्या हाताला बांधलेला एक पवित्र धागा कापून टाकतो. तो ईश्वरीकडे बघून म्हणतो, एकदा ठरवलं ना की आपल्याला त्रास देणाऱ्या गोष्टी आयुष्यातून काढून टाकायच्या. हे ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.